नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, उद्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार. उद्या दिवाळीचा दुसरा दिवस, कारण उद्या आहे धनतेरस. बघा, प्रत्येक वर्षी आपण दिवाळी ही पाच दिवसांची साजरी करतो. पहिल्या दिवशी वासुबारस, दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी, तिसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन, चौथ्या दिवशी दिवाळीचा पाडवा आणि पाचव्या दिवशी भाऊबीज. आताच वासुबारस आहे आणि उद्या धनतेरस आहे. बघा, धनतेरस म्हणजे धनत्रयोदशी हा दिवस घरात अखंड धनप्राप्तीसाठी, घरात अखंड स्वरूपाने प्राप्त असणारं धन स्थिर करण्यासाठी, शुभ वस्तूंची खरेदी करण्यासाठी, धन्वंतरी देवीला प्रसन्न करण्यासाठी हा धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. बघा, हा दिवस आपल्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या घरात आपल्या आयुष्यात असणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी, धनाच्या समस्या नष्ट करण्यासाठी हा दिवस सर्वात सर्वोत्तम मानला जातो. खरं तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या धनत्रयोदशीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही तुम्हाला शक्य नाही झालं, नवीन शुभ वस्तूंची जरी तुम्ही खरेदी नाही केली, सोनं चांदी या वस्तू जरी तुम्ही घरात आणल्या नाही किंवा तुम्हाला खूप काही पूजा उपासना नाही जमली तरीही चालेल, पण उद्याच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि त्याच्यासोबत हा एक उपाय करायचा आहे. उद्या धनत्रयोदशीला सकाळी किंवा संध्याकाळी हा छोटासा एक उपाय तुम्ही केला आणि त्याच्यासोबत जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या घरात वर्षभर पैसा येत राहील. तुमच्या घरामध्ये नेहमी धन जे आहे ते खेचून येईल. कधीही धनाची, पैशांची किंवा कधीही कुठल्या गोष्टींची कमतरता भासणार नाही. बऱ्याच वेळा असं होतं की याच्याकडनं पैसे माग, त्याच्याकडनं काहीतरी घे, सतत दुसऱ्यांवरती अवलंबून राहावं लागतं. तर ही समस्या तुमची कायमची दूर होईल. उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी हा एक दीपदान तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यामध्ये जे धनाचे मार्ग आहेत ना, ते धनाचे मार्ग धनाचे मार्ग दहा दिशांनी खुले होतील. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. आता ही सांगायची गोष्ट नाहीये, कारण उद्या दिवाळीचा दुसरा दिवस आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्ती लवकरच उठणार. कमीत कमी सहाच्या आत आपल्याला उठायचं आहे. छान पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र घालायचं आहे, गंगाजल घालायचं आहे, एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि या पाण्याने उद्या स्नान करायचं आहे. ठीक आहे. जर तुमच्याकडे उटणं असेल, आता काही लोकं दिवाळीच्या पाचही दिवसात उटणं लावतात, कुणी लोकं म्हणजे कुणी पाडव्याला लावतं, प्रत्येकाची वेगवेगळी गोष्ट आहे.
पण मी तरी प्रत्येक वर्षी पाचही दिवस उटणं लावते, कारण दिवाळीच्या पाचही दिवसांमध्ये अभ्यंग स्नानाचं महत्त्व हे विशेष किंवा अत्यंत मोठं आहे. म्हणून उटणं असेल तर थोडंसं उटणंसुद्धा लावायचं आहे, छान पवित्र स्नान करायचं आहे. त्याच्यानंतर देवघरामध्ये छान दिवा लावायचा आहे, तुळशीच्या समोर दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी करत असाल तर सकाळी नऊच्या आत करायचा आहे, संध्याकाळी करत असाल तर सहा ते आठ या दरम्यान करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे मातीची पंटी. बघा, दिवाळीमध्ये मातीच्या पंटीला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे मातीची एक छान पंटी घ्यायची आहे, स्वच्छ सुंदर असावी. या पंतीमध्ये तुम्हाला एक लाल रंगाचा धागा म्हणजे लाल कलावा, ज्याला मौली धागा म्हणतो आपण, हा धागा तुम्हाला घालायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. दिवाळीत भले तुम्ही सगळ्या घरभर तेलाचे दिवे लावत असाल तरी उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला हा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईचं म्हशीचं कुठलंही तूप असेल चालेल, पण या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे. यानंतर काय करायचं, एक छोटी प्लेट घ्यायची आहे, एक छोटीशी प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढल्यानंतर ही प्लेट आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर बाहेर उजव्या डाव्या कुठल्याही साईडला ठेवा, फक्त मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर समोर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून झालं की त्या स्वस्तिकाच्या वरती एक सिक्का ठेवायचा आहे, एकच एक रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आणि त्या एक रुपयाच्या सिक्क्यावरती हा तुपाचा दिवा ठेवायचा. ठीक आहे, हा तुपाचा दिवा ठेवला की तुपाच्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं. त्याच्यानंतर तिथे एक आसन घालून बसा, एक पाच मिनिटच बसायचं आहे. एका वाटीमध्ये मुठभर धने घ्या, एका वाटीत मुठभर धने घ्या. जे धने तुम्ही तुमच्या हाताच्या मुठीत घ्याल ते धने सगळ्यात पहिले घराच्या चारही कोपऱ्यांना फिरवा. उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण चारही कोपऱ्यांना हे मुठभर धने फिरवायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्या घरात जी माता लक्ष्मीची तसबीर असेल त्या माता लक्ष्मीच्या तसबीरीला हे धने स्पर्श करायचे आहेत. मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा हे धने उतरवायचे आहे आणि त्याच्यानंतर हे धने हाताच्या मुठीत घेऊन त्या दिव्याच्या समोर बसायचं आहे. आपली जी काही धनासंदर्भात इच्छा असेल, जे धन तुम्हाला हवं असेल, कुठे अडकलेलं धन असेल, धन स्थिर करायचं असेल, माता लक्ष्मीला सांगायचं आहे आणि तीन वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं. तीन वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आणि तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. तुम्हाला कनकधारा स्तोत्र येत नसेल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आपल्या हाताच्या मुठीत घेतलेले हे जे धने आहेत ते तुम्हाला त्या प्लेटमध्ये, जिथे आपण तो दिवा ठेवलेला आहे, जिथे एक रुपयाच्या सिक्क्यावर दिवा ठेवलेला आहे, त्या प्लेटमध्ये हे धने तुम्हाला सोडायचे आहेत.
धने प्लेटमध्ये सोडायचे आणि चिमूटभर धने ते दिव्यातील तुपात अर्पण करायचे, दिव्यातील तुपात अर्पण करायचे. आता लक्षात ठेवा, हा दिवा संपूर्ण तूप संपेपर्यंत, त्या दिव्यातील तूप संपेपर्यंत एक दोन तास तरी हा दिवा तिथे प्रज्वलित ठेवायचा. जर उद्याच्या दिवशी धन्यांवरती धनावरती असा दिवा जर तुम्ही दोन तास तरी प्रज्वलित केला तर तुमच्या घरात त्या दोन तासात शंभर टक्के माता लक्ष्मी प्रवेश करेल. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घराच्या अवतीभोवती सकारात्मक असते. माता लक्ष्मी ही जागृत असते. माता लक्ष्मी उंबरठ्यापर्यंत आलेली असते. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावरती तिला आपल्या घरात आणण्यासाठी काही उपाय करता तेव्हा उंबरठ्यापर्यंत असलेली माता लक्ष्मी आपल्या घरात येते. आता ठीक आहे, दोन तीन तास उलटून गेले, त्याच्यानंतर काय करायचं तर हा जो दिवा आहे मातीची पणती ती घासण्यासाठी वगैरे घेऊन टाका आणि त्या दिव्याच्या खाली ठेवलेले जे मुठभर धने आणि त्याच्यासोबत जो सिक्का ठेवलेला आहे ते मात्र एका लाल कापडामध्ये बांधा. हे धने आणि हा सिक्का आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. वर्षभर ही दिवाळी जाऊन पुढची दिवाळी येईपर्यंत हा सिक्का आणि धने काढायचे नाही. मुख्य प्रवेशद्वाराला ही छोटीशी पोटली कायम ठेवा. तुमच्या घरात कधी धनाची कमतरता पडणार नाही, घरामध्ये कधी धन कमी पडणार नाही, पैसा कमी पडणार नाही. घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा सगळं काही येत राहील. घरात असणारं खूप दारिद्र्य जे आहे ते घराच्या बाहेर निघून जाईल. हा उद्याचा खूप खास उपाय आहे. प्रत्येक महिलेने, प्रत्येक माझ्या ताईंनी हा उपाय नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.